तिळीचे व मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्ध किलो चिकीचं गूळ, अर्ध किलो तीळ व दोनशे ग्राम मुरमुरे. तीळ आपण खरपूस अशी भाजून घेणार आहोत. गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहे. याने लाडू खरपूस व खमंग होतात. या पद्धतीने तीळ खरपूस भाजून घ्यायचे आहे व एका बाउलमध्ये साईडला काढून घ्यायचे आहे. पाक बनवण्यासाठी एका कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ कढईला खाली चिपकू नये त्यासाठी ढवळून सतत विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळ गूळ विरघळल्यानंतर छान उकळून येऊ द्यायचा आहे. गुळाचा पाक बनण्यासाठी पंधरा मिनिटं तरी लागतात. मध्ये मध्ये गूळ होतोय का, पाक होतोय का हे चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी हाताने चमच्यावरती गूळ घेऊन दोन बोटांनी तार करून बघायचं आहे. तार यायला लागली की समजायचं की गूळ होतोय. गूळ सतत हलवत राहायचा आहे कारण गूळ वरती येतो. एका वाटीमध्ये पाणी घेऊन गुळाचे थेंब टाकून गोळी बनवून बघायची आहे. गोळी नाही बनली म्हणजे गूळ अजून कच्चा आहे. थोड्या थोड्या वेळाने ही प्रक्रिया परत करायची आहे. गुळाची अगदी घट घट्ट गोळी बनायला पाहिजे पाण्यामध्ये टाकल्यानंतर व गुळाने तारही पकडायला पाहिजे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
गुळाची घट्ट अशी गोळी बनल्यानंतर समजायचं की गूळ होतोय. आता गोळी बनते. एक पाच दहा मिनटं आपण अजून गूळ उकळवून घेणार आहोत व लाडू वाळवून घेणार आहोत. पाक घालून तीळ व गूळ व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला लवकर लाडू वाळता येतील. एकदा की गूळ व तीळ मिक्स केले की लवकर लवकर आपल्याला लाडू वाळवून घ्यायचे, नाहीतर नंतर पाक घट्ट होतो व लाडू वाळण्यास थोडंसं कठीण जातं. जर पाक गार झाला आहे व लाडू वाळायला कठीण जाते तर थोड्या वे थोडंसं वेळ गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे मिश्रण. याच्याने परत आपल्याला लाडू वाळायला सहज इझी जातं. या पद्धतीने तीळ व गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. व हाताला पाणी लावून छोटे छोटे बारीक लाडू वाळून घ्यायचे आहेत. ह्याच पद्धतीने सर्व लाडू पटपट वाळून घ्यायचे आहेत. जर तीळ हाताला चिपकायला लागले तर परत पाण्याचा हात ओला करून घ्यायचा, याने लाडू इझिली वाळले जातात. लाडू घोळून घ्यायचे थोडेसे, म्हणजे एकमेकांना चिटकत नाही. याच पद्धतीने आपण मुरमुऱ्याचे लाडू बनवून घेणार आहोत. मुरमुऱ्याच्या लाडूमध्ये पाक टाकून आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पाक थोडा घट्ट झाला होता म्हणून मी गरम करून परत मिक्स करून घेतला. हाताला पाणी लावून सर्व लाडू वाळवून घ्यायचे आहेत. तीळ व गुळाचे लाडू खाण्यात खूप पौष्टिक असतात व स्निग्ध असतात, त्यामुळे आपण हिवाळ्यात तीळ व गुळाचे लाडू खातो. या पद्धतीने सर्व लाडू वाळून घेतले.